देहू गावामध्ये माझे जगद्गुरु तुकोबाराय रात्रंदिवस देवाचं भजन करायचे. मी का सांगतोय, रात्रंदिवस जो देवाची भज सेवा करतोय, जो देवाचं भजन करतोय, जगाचा मालक सुद्धा त्याचं काम करतोय. तुकोबारायांचा संसार जर आपण बघितला तर फार अवघड होता. आमची जिजाबाई असं ग्रंथामध्ये वर्णन आलंय, ग्रंथामध्ये असं वर्णन आलंय, आमची जिजाबाई जर आंघोळीला मोरीमध्ये गेली तर अंगावरची साडी वाळवेपर्यंत बाहेर येत नव्हती. याचा अर्थ असा होता का जिजाबाईंना एकच साडी होती. मोरीमध्ये गेल्यानंतर स्नान झाल्यानंतर अंगावरची साडी वाळवेपर्यंत जिजाबाई मोरीच्या बाहेर येत नव्हती. मी बाथरूमचा उल्लेख करत नाही, मी मोरी आवर्जून सांगितलंय, कारण तो पूर्वीचा काळ आहे, सोळाव्या शतकामधला. अंगावरची साडी वाळवेपर्यंत आमची जिजाबाई मोरीच्या बाहेर येत नव्हती. पण कधीही आमच्या जिजाबाईनं स्वतःच्या बापाकडे कधी तक्रार केली नाही. हा आदर्श आमच्या महिला भगिनीने घेतला पाहिजे. अहो, आमच्या बायकांचे कपाट गज भरले तरी बायकांचा तंबोरा फुगलेला आहे. अभि महाराज, दिवाळीला वेगळी, नागपंचमीला वेगळी, संक्रांतीला वेगळी, पाडव्याला वेगळी, कपाट लग्नाचे ते कन्हायला लागले तरी तंबोरा फुगलेला आहे. पण आयुष्यभर आमच्या जिजाबाईनं बापाकडे कधी गारणं केलं नाही, कधीच गारणं केलं नाही. आपल्या संसारामध्ये सुखी असणारी आमची जिजाबाई आहे. आणि सकाळी सकाळी तुकोबारायांचं भजन चालू होतं आणि त्याच वेळी जिजाबाईनं स्वतःच्या मालकाला आवाज दिला, धनी आज तुमच्या वडिलाचं श्राद्ध आहे, माझ्या सासऱ्याचं श्राद्ध आहे. अहो पंधरा दिवसापासून घरामध्ये चूल पेटलेली नाहीये, चूल पेटलेली नाही. आज बारा वाजता बापाचं श्राद्ध घालायचंय, जा सावकाराकडून काहीतरी घेऊन या असं म्हणल्यानंतर तुकोबाराय लगबगीनं बाहेर निघाले. पण गावात आल्यानंतर तुकोबारायाच्या लक्षात आलं का आपण आपल्या टाळकऱ्यांना सांगितलंय का भंडारा डोंगरावर उद्या सकाळी दहा वाजता कीर्तन आहे. तुकोबारायांच्या पावलांनी भंडारा डोंगराचा वेध घेतला आणि माझे तुकोबाराय देवाचं भजन करायला लागले. अकरा वाजले, साडे अकरा वाजले, पावणे बारा वाजले तरी तुकोबाराय घराकडे येत नाहीये. आमच्या जिजाबाईच्या मनाची लाही लाही व्हायला लागली, कारण शेजारी पाजारी जमा व्हायला लागले, सगळ्या गावाला आमंत्रण दिलंय, काय करावं अजून आचार्य नाही. मग जिजाबाईनं आतून कडी लावून घेतली आणि पांडुरंग परमात्म्याच्या त्या देवघराजवळ जाऊन आमची जिजाबाई रडायला लागली. हो देवा, अरे आयुष्यभर माझ्या मालकानं जन्मल्यापासून शेंडी हलून हलून भजन केलंय रे, रात्रंदिवस देवा तुझं भजन करतोय, पण आज त्याच्याच बापाचं श्राद्ध घालायला आमच्या घरामध्ये आज अन्नधान्याचा कण शिल्लक नाहीये. ही जिजाबाई पांडुरंग परमात्म्याला देवघरामध्ये म्हणायला लागली. आणि जगाच्या मालकानं वैकुंठामध्ये हा आवाज ऐकला. कोणी? जगाच्या मालकानं. आमचे जगद्गुरु तुकोबाराय भजनामध्ये दंग झाले.
सारखं देवाचं चिंतन चिंतन सारखं चिंतन, घरामध्ये काय करायचं हे सुद्धा तुकोबारायांच्या लक्षात राहिलं नाही. माझी मज झाली अनाबरवाचा छंद या नामाचा घेसला असे, ही तुकोबारायांची अवस्था निर्माण झाली. आणि जगाच्या मालकानं वैकुंठामध्ये आवाज ऐकला, गरुडानं जगद्गुरु तुकोबारायांचं सगळं गाराणं देवाला सांगितलं, देवा अरे आयुष्यभर तुझं भजन केलं तुकोबारायांनी, आयुष्यभर तुझं भजन केलंय, आज त्याच्या बापाचं श्राद्ध घालायचं तुकोबारायांच्या, पण अन्नधान्य शिल्लक नाही देवा, लाज वाटायला पाहिजे हो लाज. गरुड म्हणतोय देवाला. मग गरुडानं विनंती केली आणि जगाचा मालक तुकोबारायांचं रूप जगाच्या मालकानं धारण केलं आणि एका बैलगाडीमध्ये सगळं अन्नधान्य शिजून आणलं आणि गावामध्ये प्रवेश केला. घराजवळ गेले, कडी वाजवली आणि जी रडत होती ना आमची जिजाबाई, तिनं आतून कडी उघडली. म्हणले लाज वाटायला पाहिजे लाज. असा कमराला पदर खोसला जिजाबाईनं, पदराला कमरेला पदर खोसला आणि जिजाबाई बोलायला लागली, लाज वाटायला पाहिजे मालक, सकाळी दहा वाजे पाहून निघून गेले, आता पावणे बारा वाजले, अख्खं गाव या ठिकाणी आलंय, सोयरे धायरे जमा झाली आहे, काय घालायचं त्यांना सांगा ना आता. त्यावेळेस तुकोबारायांनी सहज जिजाबाईकडे बघितलं, ते तुकोबाराय नव्हते, जगाचा मालक होता. तुकोबारायचं रूप ज्यानं धारण केलं होतं. सहज हात धरला जिजाबाईचा, म्हटले आवले चल तुला दाखवतो मी काय आणलंय. आणि बघितलं तर एक एकरामध्ये असा मोठा मंडप होता, अख्खं गाव त्या मंडपामध्ये जेवायला सुरुवात करणार होतं. आणि मग जिजाबाईचा हात धरून त्या ठिकाणी नेण्यात आलं. जिजाबाई म्हटले, धनी अहो पंधरा दिवसापासून चूल पेटली नाहीये, एवढं जमा कुठून केलं? त्यावेळेस तुकोबारायच्या मुखातून शब्द बाहेर पडले, तुला पंचायती नोका करायच्या काय ग, मी आणलंय मागून सावकाराकडून, तुला काय घेणं देणं, माझ्या बापाचं श्राद्ध घालायचं होतं ना, ते मी अगदी श्रद्धेनं घालतोय, बाकीच्या पंचायती तू आता करू नको, बाकीच्या भानगडीत पडू नको. त्यावेळेस जिजाबाईनं सांगितलं, अगोदर ब्राह्मणाला घेऊन या, पिंडदान घाला, मग यांना परवानगी द्या. ब्राह्मणाला बोलवलं, ब्राह्मणांना पिंडदान केलं आणि मग तुकोबारायांना आवाज दिला. म्हणजे जे साक्षात पांडुरंग परमात्मा होते, सगळ्या गावाला ओरडून सांगितलं, अन्न भरपूर शिजवलेलं आहे, ज्याला जसा आनंद घेता येईल तसा आनंद घ्या, ज्याला घरी जायचं त्यांना घरी घेऊन जा, काही हरकत नाही, भरपूर अन्न शिल्लक आहे, देवाला काय कमी हो. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य हले, म्या हलविल्या प्राणू हले, जो या जगाशी चालिता त्याला काय अशक्य आहे. भरपूर अन्न त्या ठिकाणी शिल्लक होतं. सगळ्यांनी मनसोक्त भोजनाचा आनंद घेतला आणि सगळे घरी निघून गेल्यानंतर जिजाबाईला सांगितलं, चला मालक आपण आता दोघं जेवून बसू. आणि तेवढ्यात बारा वाजता भंडारा डोंगरावर तुकोबारायांना सूद आली का माझ्या बापाचं श्राद्ध घालायचंय. तुकोबाराय लगबगीनं निघाले आणि हे जगाच्या मालकानं ओळखलं का तुकोबाराय आता निघाले. आणि त्याच वेळेस तुकोबारायचं रूप घेऊन आलेला जगाचा मालक जिजाबाईला म्हणायला लागला, जिजा अगं दोघांकरता ताटं लाव, मी आता इंद्रायणीत जातो आणि स्नान करून येतो. म्हणून जगाचा मालक असं म्हणून इंद्रायणीकडे गेला आणि तेवढ्यात तुकोबारायांचं खऱ्या अर्थानं आगमन झालं. आणि बघितलं घरामध्ये जाऊन, अगं जिजा बापाचं श्राद्ध घालायचं होतं ते सुद्धा लक्षात राहिलं नाही ग. त्यावेळेस जिजाबाई बघायला लागली, म्हटले आज काय आमोशा बिमोशा आहे का काय, अहो अख्खं गाव जेवून गेलंय, आता दोघांकरता जेवणाची तयारी तुम्ही आत्ताच सांगितलं ना.
का दोन ताटं लावून मी इंद्रायणीला जाते आणि स्ना स्नान करून येतो, असं सांगून तर गेले. हा शब्द तुकोबारायांच्या कानावरती पडला आणि सहज पांडुरंग परमात्म्याचं पितांबर त्या घरामध्ये दिसलं आणि तुकोबारायांनी मनोमनी ओळखून घेतलं, जगाचा मालक न सांगता आपल्या घरामध्ये आला आणि माझी कामं या ठिकाणी जगाच्या मालकानं केली आहे. असं म्हटल्यानंतर तुकोबारायांनी विचारलं, सांग जिजा, जगाचा मालक कुणीकडे गेलाय? त्यावेळेस इंद्रायणीकडे बोट जिजाबाईनं दाखवलं आणि पांडुरंग परमात्म्याकडे आमचे तुकोबाराय पळत गेले आणि सांगितलं, देवा जोपर्यंत तुम्हाला दर्शन देत नाहीये तोपर्यंत मी अन्न आणि पाण्याचा त्याग करतोय. जगाच्या मालकानं पंढरपुरामध्ये आवाज ऐकला आणि रुक्मिणी आई साहेबासोबत देहू गावामध्ये आले. तुकोबारायांना उठवलं आणि तुकोबारायांना विचारलं, मागा तुकोबाराय काय मागायचं? त्यावेळेस तुकोबारायाच्या मुखातून एकच शब्द बाहेर पडला, जन्म जन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. काहीच नको देवा, मला फक्त एवढंच हवं होतं की तू सगुण अवस्थेमध्ये यावं आणि मला दर्शन द्यावं. जगाचा मालक एवढा उदार आहे, एवढा उदार आहे, तो आलाही आणि न सांगता तुकोबारायांच्या घरची कामं केली. अनेक उदाहरणं मला तुमच्या समोर सांगता येईल, पण जगाचा मालक एवढाही उदार आहे, एवढाही उदार आहे. त्यावेळेस साधकांनी तुकोबारायांना विचारलं, अजून सांगा ना देवाचा स्वभाव कसा आहे. त्यावेळेस तुकोबारायाच्या मुखातून शब्द बाहेर पडले, जगाचा मालक असा जो कोणी भक्ती करतोय, एखाद्या भक्तानं इच्छा प्रगट केली का आपल्या हृदयामध्ये संचार करावा, जगाचा मालक त्याच्या हृदयामध्ये वास्तव्य करतो आणि प्रसंगी बाहेर येऊन सगुण धाकुटी मूर्ती धारण करतो. अभंगाचं दुसरं चरण.
साठविला राहे हृदय संपुष्टी, साठविला राहे हृदय संपुष्टी,
साठविला राहे हृदय
हृदय संपुष्टी,
साठविला साठविला राहे हृदय संपुष्टी,
साठविला राहे हृदय संपुष्टी, साठविला राहे हृदय संपुष्टी,
साठविला राहे हृदय संपुष्टी, साठविला साठविला राहे हृदय संपुष्टी.
बाहेर धाकुटी मूर्ती उभी, बाहेर धाकुटी मूर्ती उभी, साठविला राहे हृदय संपुष्टी, साठविला राहे हृदय संपुष्टी,
बाहेर कोटी मूर्ती उभा बाहेर धाकोटे मूर्ती उभा साठविला राय हृदय संपोष्टे साठविला साठविला राहे हृदय संपोष्टे.
मूर्ती उभी बाहेर धाकुटी राये दया संपोती साठविला राये हृदय.
विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
आ विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
हरी जय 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 हरी जय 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 विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
हरी जय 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 हरी जय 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 विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
हरी जय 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 विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
हरी जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
हरी जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
हरी जय विठोबा रखुमाई.
साठविला राहे हृदय संपुष्टी, बाहेर धाकुटी मूर्ती उभा. कोणी कोणी हृदयामध्ये संचार केला सांगा ना. आमची गंगाखेडची जनाबाई पंढरपुरामध्ये आली आणि जगाचा मालक तिनं तिच्या हृदयामध्ये संचित केला. धरिला पंढरीचा चोर, जगाचा मालक. ती आमची जनाबाई कधी शिकलेली नाही, ती काय आपल्यासारखी पोस्ट ग्रॅज्युएट नाही, ती अंगठे बाजार आहे. तिला जर सही मागितली ना, ती अशी निळीच्या डब्यामध्ये अंगठा बुडवायची आणि मग अंगठा द्यायची.
त्या जनाबाईनं जगाचा मालक स्वतःच्या हृदयामध्ये साचवला. कशाच्या बळावर? जगाच्या मालकाची तिनं रात्रंदिवस भक्ती केली, म्हणून जगाचा मालक तिच्या हृदयामध्ये संचार केला. साठविला राहे हृदय संपुष्टी, बाहेर धाकुटी मूर्ती उभा. प्रसंगी अवधान महाभारताच्या युद्धामध्ये अर्जुनाच्या रथाच्या समोर जगाच्या मालकानं धाकुटी मूर्ती धारण केली. म्हणून जगाचा मालक एवढा उदार आहे, एवढा उदार आहे, त्याची अंतकरणातून जर तुम्ही भक्ती केली तर जगाचा मालक तुमच्याही हृदयामध्ये वास्तव्य करू शकतो. याचं ज्वलंत उदाहरण आमचे सावता महाराज आहेत.
साठविला दाता त्रैलोक्याचा, हो साठविला दाता त्रैलोक्याचा.
साठविला दाता त्रैलोक्याचा, साठविला दाता त्रैलोक्याचा.
धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा, साठविला दाता त्रैलोक्याचा.
ओ धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा, साठविला दाता त्रैलोक्याचा.
साठविला
म्हणून अनेक संतांनी जगाचा मालक आपल्या हृदयामध्ये वास्तव्य करतोय, हृदयामध्ये त्याला संचारित केलंय. आमचे मेवाड प्रांतामध्ये जन्माला आलेली आमची मीराबाई एक रजपूत समाजामध्ये जन्माला आली आहे, पण जगाचा मालक तिच्या भजनामध्ये येऊन नाच नाच नाचायचा. मीराबाईनं काय करावं? सकाळी उठावं, पायामध्ये चाळ बांधावी, डोक्यावर पदर घ्यायचा. आमच्या मीराबाईनं डोक्यावर पदर घ्यायचा आणि देवाच्या भजनामध्ये एवढी तल्लीन व्हायची मीराबाई. जसा आत्ताच्या महिलांनी डोक्यावर पदर घेतला ना, असाच पदर मीराबाई घ्यायची. नका घेऊ, राहू द्या आता, त्या पदराची ताकद फार महान आहे. हस्तिनापुरामध्ये एकदा, मला नाही जायचं महाभारतात, जाऊ द्या, त्या पदराची ताकद सांगायला गेलं तर साडेबारा होतील. मग पदराकडनं जाता त्या प्रद पदराला आपण बाजूला सारूया. डोक्यावर पदर आमची मीराबाई घ्यायची आणि भगवान श्रीकृष्णाचं भजन करायची. मेरे तो गिरधरलाल दूजो नको देवा, जर तू मला दिसला नाही तर असं वाटतं तुझ्याकरता माझा प्राण समर्पित करावा. ही आमच्या मीराबाईची भक्ती होती. तिनं तो रोचाच्या हृदयामध्ये संचारित करून घेतला. काय भक्ती असेल आमच्या मीराबाईची. त्या चाळ बांधला का त्या मीराबाईनं देवाचं भजन करायचं आणि जगाचा मालक तिच्या भजनामध्ये येऊन नाच नाच नाचायचा.
पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे.
पग घुंगरू बांध मीरा नाचे रे, पग घुंगरू बांध मीरा नाचे रे, पग घुंगरू बांध मीरा नाचे रे, पग घुंगरू बांध मीरा नाचे रे.
मैं तो अपने नारायण की हो गई दासी रे, पग घुंघरू बांध मीरा नाचे रे, पग घुंघरू बांध मीरा नाचे रे, पग घुंघरू बांध मीरा नाचे रे, पग घुंघरू बांध मीरा नाचे
नाचे रे.
ती देवाच्या भजनाला कधी लाजली नाही. तिनं म्हणावं मेरे तो गिरधरलाल तुझो नको कोई. या मीराबाईचं भजन होतं. जगाचा मालक तिच्या भजनामध्ये नाचायचा. म्हणून साठविला राहे हृदय संपुष्टी, बाहेर धाकोटी मूर्ती उभा. अजून काय करतो तुमचा जगाचा मालक सांगा ना. म्हटले जगाचा मालक सगुण मूर्तीमध्ये आल्यानंतर आपल्या भक्तानं आपल्याकडं काहीतरी मागावं म्हणून त्याच्याकडे एक नजरेनं बघत असतो. मागण्याची आस पाही मुखाकडे, चिंतिल्या रोकडे मनोरथ. जगाचा मालक या भक्तानं माझ्याकडे काहीतरी मागावं, काहीतरी मागावं, काहीतरी मागावं म्हणून इच्छा प्रकट करतोय. पण तो भक्त सुद्धा एवढा निखरट असतो का जगाच्या मालकाकडे काही मागत नाही. याच्या उलट स्वतःचा प्राण, स्वतःचा जीव, स्वतःचा भाव देवाच्या चरणावर समर्पित करतो आणि काही देवाकडे मागत नाही. अभंगाचं शेवट.
तुका म्हणे जीव भाव देवा पायी, तुका म्हणे जीव भाव देवा पायी,
तुका म्हणे जीव भाव देवा पायी, तुका म्हणे जीव भाव देवा पायी,
तुका म्हणे जीव भाव देवा पायी, तुका म्हणे जीव भाव देवा पायी.
तुका म्हणे जीव भाव देवा पायी, तुका म्हणे जीव भाव देवा पायी.
ठेवून ते काय ना मागती, ठेवून ते काय ना मागती.
साठविला राहे हृदया संपुष्टी,
साठवेला राहे हृदय
ठेवले ते काय न मागती, ठेवले ते काय न मागती, साठवेला राहे हृदय संपुटी, साठवेला राहे हृदय संपुटी,
बाहेर दाकोटे मोरते ओ बाहेर दाकोटे.
बाहेर धाकोटे मोरते उभा, बाहेर धाकोटे मूर्ती उभा. आ आ बाहेर
कोटी मूर्ती उभा. आ आ
धाकोटे मूर्ती बाहेर धाकोटे मूर्ती साठवेला
हृदय संपुष्टी
साठवेला
तुका म्हणे जीव भाव देवा पायी ठेवून या काही न मागती, साठविला राहे हृदय संपुष्टी, बाहेर धाकुटी मूर्ती उभा. या जगद्गुरु तुकोबारायाच्या अभंगावरती माझ्या अल्पशा बुद्धीप्रमाणे गुरुवर्य श्री गुरु रामगिरीजी महाराज, गुरुवर्य स्वामी रामानंद गिरीजी महाराजांच्या कृपाआशीर्वादानं मार्गदर्शनावर या अभंगावर बोलण्याचा तोडका मोडका प्रयत्न केलेला आहे. नेमकं तुकोबारायांना हेच म्हणायचं असेल हे मी सांगू शकणार नाही. माझ्यासारखा एक सामान्य वारकरी जगद्गुरु तुकोबारायाच्या अभंगाचा मागोवा घेऊ शकत नाही, कारण तुकोबारायांनी म्हणावं वेदाचा तो अर्थ आम्हाशीच ठावा, इराणी बाबा भारता भारा माता प्रगल्भ असणारा हे वाङ्मय आहेत. म्हणून गुरुवर्यांच्या मार्गदर्शनानं या अभंगावर बोलण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. एक आई खऱ्या अर्थानं या कुटुंबामधून निघून गेलेली आहेत आणि या चव्हाण पाटील परिवाराच्या दुःखावर एक दुःखाचा आघात झालेला आहे. मी भगवान परमात्म्याच्या चरणारविंद एकच प्रार्थना करेल का यांना, या मातोश्रींना स्वर्गामध्ये वैकुंठामध्ये जागा मिळावी, हीच खऱ्या अर्थानं सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराजांच्या चरणावर भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो आणि थांबतो. म्हणून या कार्यक्रमाचं नियोजन संयोजन माझ्यापर्यंत खऱ्या अर्थानं ज्यांनी पोचवलं ते माझे जीवलग मित्र हरिभक्त परायण डॉक्टर गोरडे सर असतील आणि हरिभक्त परायण राम महाराज शिंदे असतील, या सर्वांच्या नियोजनानं हा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. मृदंगाचार्य हरिभक्त परायण युवा कीर्तनकार अभिजित महाराज गिरी आहेत, गायनाचार्य गायन सम्राट हरिभक्त परायण बाबजी महाराज आहेत, सोमनाथ महाराज दिघे आहेत, दत्ता महाराज आहेत. सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो आणि झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणावर समर्पित करून सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, माऊली ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली
माऊली नागराज माऊली
हा विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय. आ बोलिले लेकुरे वेडे वाकुडे उत्तर
करा क्षमा अपराध
महाराज तुम्ही सिद्ध.
हा नाही उच्चारिला अधिकार मी आपुला.
महाराज
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकिंकरा.
क्षमा अपराध महाराज ज्ञानदेव तुकाराम देव तुकाराम
ज्ञान ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव
तुकाराम तुकाराम.
पुंडलिक वरदा.